बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
उबाठा युवासेना उपजिल्हाप्रमुख पंकज वर्दम, माजी सरपंच शिवराम पंत पालव यांसह जिल्हा परिषद मतदारसंघातील शेकडो उबाठा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. मालवण पोईप जिल्हा परिषद मतदारसंघात उबाठाला धक्का बसला असून पोईप मतदारसंघातल्या शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, माजी आमदार राजन तेली, जिल्हाप्रमुख संजू परब, माजी जिप अध्यक्ष संजय पडते यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
कार्यक्रमाचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपला जेव्हा मी बाहेर पडता पडता त्यांच्यामध्ये चर्चा झाली, मी सहज त्यांना बोलून गेलो की साहेब, ज्या विधानसभेला आम्ही लोकांना विकास कामाचे शब्द दिले आहेत ते आज कुठेतरी पूर्ण करता येत नाहीये, त्या गोष्टीचे कुठेतरी खंत वाटते. साहेब सहज बोलून गेले की जी कामं आहेत ती माझ्याकडे दे, मी सन्माननीय आमदार निलेशजी राणेंच्या माध्यमातून मार्गी लावण्याचे काम करतो आणि मी कुठचाही विलंब न लावता जी कामं आहेत मी ती साहेबांकडे लिहून दिली आणि अगदी 15 दिवसात कुठचाही अडथळा न आणता ती चारही कामे माझी अगदी 15 दिवसात पूर्ण करण्याचं काम सामंत साहेबांनी निलेश राणेंच्या साहेबांच्या माध्यमातून करून दिली. साहेब, त्याच्यानंतर मे महिन्यात 19-20 तारखेला जेव्हा अवकाळी पाऊस झाला, त्या पावसात अगदी पोई पिरण मजलेगाव जोडणारं ब्रिज होतं ते ब्रिज कोसळलं, पूर्णपणे अवजड वाहने बंद झाली, एकेरी वाहतूक चालू होती. पूर्ण व्यापाऱ्यामध्ये पण एक काळजी होती की अगदी 1.5 महिन्यावर गणपती होते आणि अर्धा किलोमीटर सगळ्या गाड्या वळून येत होत्या, मोठ्या गाड्या जात नव्हत्या. आम्ही त्या दिवशी सगळेजण तिथे हजर होतो. कांदळकरांच्या माध्यमातून ते साहेब ठाण्यात म्हणून तिथे बसले होते, काही अधिकारी वर्ग तिकडे आले, ते म्हणत होते पाऊस खूप आहे, काम होणार नाही, प्रोसेस खूप आहे, सगळ्या गोष्टी आहेत, चतुर्थीनंतर बघूया. पण खरोखरच एक मोठं असं काम होणं ते गरजेचं होतं. नंतर आम्ही हे सगळ्या गोष्टी कांदळकर साहेबांच्या माध्यमातून सामंत साहेबांच्या कानावर घातलं. साहेब बोलले ठीक आहे, सन्मान्य निलेश राणे आमदार साहेबांशी मी बोलतो आणि तुम्हाला मी उद्या सांगतो. आणि लगेच दुसऱ्या दिवशी रविवारी साहेबांनी मला फोन केला, सामंत साहेबांनी, की उद्या राणे साहेब येत आहेत, पाहणी करतायत आणि अधिकाऱ्यांशी पण चर्चा करून येत आहेत, ते बोलतील तुमच्याशी. आणि मला वाटतं दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता राणे साहेब आले, पाहणी केली.
पूर्ण पाहणी केली आणि एकच तिने सांगितलं, मी पूर्णपणे अधिकाऱ्यांशी चर्चा करून आलो आहे, उद्या परवा काय होणार नाही, काम आजच चालू होईल आणि आताच चालू होईल. सकाळी 10 वाजता नारळ फोडण्यात आला आणि 11 वाजता काम चालू झालं. साहेब, महाराष्ट्रातील 288 आमदारांपैकी एक आमदार असतील जे पाहणी करायला आले आणि ते काम चालू झाले. या गोष्टीला प्रेरित होऊन आम्ही आज इथे प्रवेश करत आहोत. साहेब, कुठचाही स्वार्थ नाही आहे, फक्त आमचा एकच स्वार्थ आहे, तो म्हणजे विकास, सर्वसामान्यांचा काम, बस एवढाच स्वार्थ आम्ही मुलाशी धरलेला आहे. साहेब, त्याच्यानंतर जे तुम्ही स्नेह होतो, इथे एका कार्यक्रमाला तुम्ही साहेब हजर होता, राणे साहेब हजर होते, एक पंचायत समितीचा कार्यक्रम होता आणि पहिल्याच मी त्या मिटिंगला हजर होतो. साहेब, ग्रामविकास खात्याची तुम्ही ताकद सांगितला, तो तुम्ही अभ्यास आम्हाला सांगितला, त्या किती निधी असतो, 6,000 कोटी रुपयाचे जे आकडेवारी आम्हाला सांगितले, त्या मार्गदर्शन केलं. हे आम्ही 10 ते 15 वर्ष साहेब या तिथे काम करतोय, पण आम्हाला आकडेवारी माहितीच नव्हती. 15 वर्ष आम्हाला समजलं की ग्रामविकासाची ताकद किती आहे आणि गोरगरिबांसाठी, आपल्या ग्रामीण भागांसाठी किती खर्च करता येईल. आणि त्यानंतर तुम्ही जो आम्हाला शब्द सांगितला होता की गेल्या 9 वर्षात 0.005% फक्त खर्च झालेला आहे, बाकी सगळा निधी बाहेर गेलेला आहे. नंतर तुम्ही अधिकाऱ्यांना ज्यावेळी सांगितलं की माझ्या मतदारसंघात 1 रुपया सुद्धा बाहेर जाता नाही, तो सगळा निधी आपल्या मतदारसंघातच खर्च झाला पाहिजे, जे जे काय करता येते ते मला सांगा. साहेब, खरोखरच छाती भरून येते, ऊर भरून येतं की आम्हाला खरोखर असं वाटलं की जे आज विधानसभेत तुम्ही प्रश्न मांडले, जे शेतकऱ्यांचे होते, रोजगारांचे होते, मच्छीमारांचे होते, MSEB प्रश्न होते, जे तुम्ही जे मांडत होता आणि पूर्ण सभागृह जो घेरत होता, ते खरोखरच आम्हाला खऱ्या अर्थाने असं वाटत होतं की साहेब, की खरोखरच आमच्या हक्काचा नेता, आपल्या हक्काचा माणूस कोणतरी आपल्या हक्कासाठी भांडतो आहे याचा समाधान वाटतंय. साहेब, कुठचाही स्वार्थ नाही आहे, आम्ही फक्त जे येऊ जे भांडू फक्त विकास कामांसाठी भांडू, बाकी कुठचं नाही आहे. कारण दुसरी एक गोष्ट फक्त साहेब तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून मी घालू इच्छितो की जे आमचे विकास कामं आहेत ते होतच राहतील, रस्ता पाणी याचं काय मोठं नाही आहे, पण आमच्याकडे 75 एकरमध्ये एक शासनाची जमीन आहे, तिथे धरण आहे आणि त्या धरणात कुठच्याही प्रकारे पाणी टिकत नाहीये, पण शासनाच्या खाली जमीन आहे आणि तिथे काहीतरी उद्योगधंदे उभे हवे किंवा धरण ते काहीतरी तिथे रोजगार उत्पन्न व्हावा, हीच फक्त आमची इच्छा आहे. आणि ही जी आमची इच्छा आहे, जर हे जर काम झालं असेल तर बरेच मुलं पंचक्रोशीतील आजूबाजूला जे काय आहे तरुण वर्ग तो आज तिथे कामाला लागेल. एक ह्या माध्यमातून तुम्हाला मी सांगू इच्छितो आणि सर्वांचे आभार मानतो. काय चूक झाली असेल तर माफ करा. ह्याच्या पुढे जे मी आणि माझे सहकारी काम करू ते अगदी निष्ठेने आणि जे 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 पक्षवाढीसाठी करता येईल ते ते करू, अधिक प्रामाणिकपणे निष्ठेपणे करू असं मी सर्वांच्या माध्यमातून सांगतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय भारत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.